नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
पोलीस दलाच्या LCB विभागाच्या बाबतीतले काही त्यांच्या तक्रारी होत्या आणि या तक्रारी दूर झाल्या पाहिजे यासाठी म्हणून उपोषण सुरू केलं होतं. भ्रष्टाचाराच्या खूप तक्रारी त्यांच्याकडं एकत्र आल्या होत्या आणि त्या दूर करण्याकरता म्हणून हे उपोषण सुरू करण्यात आलं. ते चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी होती. त्या पद्धतीनं मी महासंचालक पोलीस दलाचे त्यांच्याशी चर्चा केली. IG जे आहेत नाशिक सर्कलचे त्यांच्याशी चर्चा करून ही चौकशी आता होणार आहे. नाशिकचेच एक अधिकारी, प्रमुख अधिकारी पोलीस दलाचे ते येणार आहेत आणि ते चौकशी करणार आहेत. 15 दिवसामध्ये ही चौकशी केली जाईल आणि त्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, हा शब्द आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे nileshlanke यांनी उपोषण सोडलेलं आहे.